हॅलो. हा, बोल. मी गावात आहे बाई. क्षेत्र आदर्श गावचा माजी सरपंच या नात्यानं श्री रोहिदास दगडू गोरडे मी बोलतोय. जुन्नर घोडेगाव राष्ट्रीय मार्गावरील बस्ती आणि सावरगाव या दोन गावांना जोडणारा जो जुन्नर घोडेगाव रस्त्यावरील पूल आहे, त्या पुलाला निश्चित रूपानं पायाच्या उभारणीला त्या ठिकाणी तडे गेलेले आहेत. हे आम्हा दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या लक्षात आल्यावर त्याची प्रत्यक्ष पाहणी करून आम्ही निश्चित रूपानं या ठिकाणी प्रतिक्रिया देतोय. या दोन गावच्या जोड रस्त्याला ज्या पुलावरून ये जा आहे त्या पुलावरून निश्चित रूपानं भरपूर अशी वर्दळ या ठिकाणी आहे. दोन्ही गावचे नागरिक आणि त्याचप्रमाणे जुन्नर आणि आंबेगाव ह्या दोन्ही तालुक्यांना जोडणारा, त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्राचा जोड असा हा रस्ता असल्यानं निश्चित रूपानं या रस्त्यावर फार मोठी वर्दळ आहे आणि त्या वर्दळीच्या दृष्टीनं वाहनं, शाळकरी मुलं, शेतकऱ्यांच्या शेतमालाची वाहतूक, त्याचप्रमाणे म, पानथस्तांची, त्यामुळं निश्चित रूपानं प्रशासनानं या ठिकाणी लक्ष घालून त्या पुलाची प्रत्यक्षरित्या पाहणी करून त्यामध्ये काय जे दोष निर्माण झालेले आहेत त्या दोषावर निश्चित रूपानं योग्य ते पर्याय शोधून त्याची दुरुस्ती अथवा आपल्या प्रशासनाला काय अवगत असेल अशा प्रकारचे प्रयत्न करून हा तयार झालेला धोका निश्चित रूपानं टाळण्यात यावा आणि आम्हा दोन्ही गावच्या ग्रामस्थांना भयमुक्त करावं अशी दोन्ही ग्रामस्थांच्या वतीनं आग्रहाची आणि कळकळीची प्रशासनाला विनंती. हॅलो. हा, बोल. मी गावात आहे बाई. फोन. त्यामुळं निश्चित रूपानं प्रशासनानं या ठिकाणी लक्ष घालून त्या पुलाची प्रत्यक्षरित्या पाहणी करून त्यामध्ये काय जे दोष निर्माण झालेले आहेत त्या दोषावर निश्चित रूपानं योग्य ते पर्याय शोधून त्याची दुरुस्ती अथवा आपल्या प्रशासनाला काय अवगत असेल अशा प्रकारचे प्रयत्न करून हा तयार झालेला धोका निश्चित रूपानं टाळण्यात यावा आणि आम्हा दोन्ही गावच्या ग्रामस्थांना भयमुक्त करावं अशी दोन्ही ग्रामस्थांच्या वतीनं आग्रहाची आणि कळकळीची प्रशासनाला विनंती. हॅलो. हा, बोल. मी गावात आहे बाई. फोन.